राजापूर तालुक्यातील नाटे बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्री सुमारे 1:30 वाजता लागलेल्या भीषण आगीत राजेश दत्ताराम पावसकर यांच्या मालकीच्या इमारतीमधील 7 दुकाने पूर्णपणे जळून खाक झाली आहेत. या आगीत दुकानांमधील सर्व साहित्य आणि गाळेही मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले आहेत. रात्री उशिरा अचानक आग लागल्याचं निदर्शनाला आलं. आगीची माहिती मिळताच स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने धाव घेतली. राजापूर अग्निशमन दलालाही याची कल्पना देण्यात आली. अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच ग्रामस्थांनी खाजगी गाड्यांमधून पाण्याची व्यवस्था करून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. त्यांच्या या प्रयत्नामुळे आणि राजापूर अग्निशमन दलाच्या अथक परिश्रमामुळे आगीवर नियंत्रण मिळवता आलं. या इमारतीमध्ये विविध प्रकारची दुकाने होती, ज्यात उपहारगृह, फोटो स्टुडिओ यासह अन्य दुकानांचा समावेश होता. आगीमुळे या सर्व दुकानांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. सुदैवानं या भीषण आगीत कोणतीही व्यक्ती जखमी झाली नाही किंवा कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र यात मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे.